मनसे नेत्यांसह कार्यकर्त्यांनी लाव रे तो व्हिडिओ अशा मजकुराचे टी शर्ट तयार केलेत आणि हे टी शर्ट घालून राज ठाकरेंच्या सभेत वातावरण निर्मितीचा प्रयत्न करण्यात आला. सध्या सोशल मीडियावर राज ठाकरेंचा लाव रे तो व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय आणि त्याच अनुषंगानं मनसे कार्यकर्त्यांनी हे टी शर्ट तयार केलेत. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंनी राज ठाकरेंना टोला हाणलाय. जे सतत भूमिका बदलतात त्यांच्यासोबत काय जायचं अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी मनसेला फटकारलं. आदित्य संवाद या कार्यक्रमात आदित्य ठाकरेंना मनसे शिवसेना युतीबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी काका राज ठाकरेंवर टीका केली.
आपल्याला विश्वासार्हता पाहिजे की आपण ज्यांच्याबरोबर जातोय ते पुढच्या महिन्यात बदलणार की नाही. मला वाटतं तेवढं महत्त्वाचं आहे. काही पक्ष ज्यांना सपोर्ट करत असतात, ज्यांना विरोध करत असतात, ते प्रत्येक वर्षी बदलत असतात. जे बदलत नाहीत त्यांच्याबरोबर जायला कोणालाही हरकत नाही. तर मला वाटतं म्हणून आपण भाजपबरोबर गेलेलो आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज घाटकोपरमध्ये सभा होणार आहे. महायुतीचे उमेदवार मनोज कोटक यांच्या प्रचारासाठी फडणवीस सभा घेतील. घाटकोपर पश्चिम इथल्या अमृतनगर जंक्शन येथे सायंकाळी साडेसहा वाजता ही जाहीर सभा होईल. दरम्यान एकाच मतदारसंघात मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांच्या प्रचार सभा होत असल्यानं सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. पंतप्रधान मोदीनंतर आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी देखील सैनिकांच्या नावे मतं मागण्यास सुरुवात केलेली आहे. राज्यातील चौथ्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी उद्धव ठाकरेंनी कल्याणमध्ये सभा घेतली. यावेळी त्यांनी सैनिकांना हिंमत देण्यासाठी श्रीकांत शिंदेंना पुन्हा निवडून देण्याचं आवाहन जनतेला केलंय.
श्रीकांतला मत म्हणजे मोदींना मत, श्रीकांतला मत म्हणजे आपल्या भगव्या युतीला मत आणि श्रीकांतला मत म्हणजे आपल्यासाठी लढणाऱ्या सैनिकांना हिंमत. आणि ती हिंमत देण्यासाठी गेल्या वेळेपेक्षाही जास्त मतांनी मला श्रीकांत इथून खासदार झालेलं पाहिजे.
ऐन निवडणुकीच्या काळात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत अडचणीत आलेले आहेत. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आलंय. पुसद कोर्टानं त्यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी केलाय. मुखपत्रातून मराठा मोर्चाची खिल्ली उडवणारं कार्टून काढल्याप्रकरणी पुसद कोर्टानं हे अटक वॉरंट बजावलंय. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी मोदींवर हल्लाबोल केलाय. पंतप्रधान हे फक्त एका धर्माचा नसतो, पण परंतु पंतप्रधान मोदी देशात दुही निर्माण करण्याचं काम करतायत असा आरोप शरद पवार यांनी केलाय. ते खारघरच्या सभेत बोलत होते.
आम्ही काँग्रेसमध्ये आमचे मतभेद झाले, पण गांधी नेहरूचा विचार आम्ही कधी सोडला नाही. आणि आज प्रधानमंत्री म्हणतात की शरद पवार कहा बैठे, अरे काही तुमच्यावर बसू कुणाला कुठे आम्ही बसणार? जे विचारांना आमच्या जवळचे त्यांच्यावर बसणार, सामान्य माणसाच्या हिताची जपणूक करतात त्यांच्यावर बसणार, समाजाच्या सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना जे विश्वास देऊ शकतात आम्ही त्यांच्यावर बसणार. जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये अंतर वाढवायचं करण्याचं काम करण्याचं काम कोणी करत असेल तर त्यांचा आमचा संबंध सगळे होऊ शकत नाही. आम्ही तुमच्याबरोबर बसू शकत नाही.